फोन का उचलला नाही तुम्ही त्यामुळे काही कर्म न जाले। हो का आणि मुळात झाली सर्दी खोकला काही नाही काळजी घ्या उद्या सकाळी येतेच मी तुम्हाला भेटायला ओके ओके आरामशीर आहे ओके डार्लिंग काळजी घ्या आणि राहायचं असेल तर राहा तिकडे दोन दिवस ते बघते माझं मी तुम्ही आराम करा हा हा ठीक आहे हे hey, प्रभु हे hey, प्रभु हे hey, हरि नाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद जी बटले डार्लिंग माझी एक्टिंग कशी आहे खत्म बाय बाय टाटा गुड बाय केव्हा दोन दोन गर्लफ्रेंड भेटते आहो मग मग कोणा लेती मजा दी आ ना आ रते सोपा आ रते सोपा हां आमी मजा आएगा का का साला